आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
पंचायत समिती परांडा व गटशिक्षण कार्यालयास संत रविदास महाराज यांच्या जयंतीचा विसर. समाजसुधारक संत शिरोमणी संत रविदास महाराज यांची जयंती शासकीय पातळीवर दिनांक एक फेब्रुवारी रोजी साजरी करणे अपेक्षित असताना तालुक्यातील पंचायत समिती व गटशिक्षण कार्यालयात जयंती साजरी न केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकारामुळे चर्मकार समाजाच्या नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. मतदान प्रक्रिया कामी कर्मचारी गेले असल्याचे कारण पुढे करण्यात आले आहे. दरवर्षी शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून महापुरुषांच्या जयंती साजरी करण्याबाबत स्पष्ट परिपत्रक असतानाही संबंधित पंचायत समिती परांडा व गटशिक्षण कार्यालयांनी संत रविदास जयंतीकडे दुर्लक्ष केल्याचा प्रकार समोर आला आहे. कार्यालयात ना प्रतिमा पूजन, ना अभिवादन कार्यक्रम, ना माहिती फलक, सर्वच बाबतीत उदासीनता दिसून आली. संत रविदास महाराजांनी समता, बंधुता व सामाजिक न्यायाचा संदेश दिला. मात्र अशा महापुरुषांच्या जयंतीकडे शासकीय यंत्रणेने केलेले दुर्लक्ष हे घटनात्मक मूल्यांनाच हरताळ फासणारे असल्याची प्रतिक्रिया सामाजिक संघटनांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी संबंधित विभाग प्रमुखांकडे चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. तसेच पुढील काळात अशा प्रकारची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शासनाने स्पष्ट निर्देश द्यावेत अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.